जागतिक महासत्ता असलेल्या भारतात आजही अनेक परिवार आर्थिक विवंचनेत आपले जीवन जगत आहेत. कोणाला वडील नाहीत तर कोणाला आई नाही, तर कोणाला आई आणि वडील दोघांचेही छत्र हरवलेले असल्याने गरिबीच्या दलदलीत आपले जीवन जगण्याची वेळ आली आहे. हदगाव तालुक्यातील चिंचगव्हाणपासून अर्धा किलोमीटर असलेल्या खामगव्हाण येथील दुर्गा अंसाजी वाकोडे या आदिवासी मुलीचे जीवनही असेच काहीसे आहे. वडील अंसाजी यांचे मागील वर्षी अकाली निधन झाले. घराची जबाबदारी आई वनिताबाई यांच्यावर पडली. दुर्गा व तिचा एक छोटा भाऊ घेऊन मोलमजुरी करून कसेबसे जीवन जगत होते. परंतु दुर्गाच्या लग्नासाठी जवळच असलेल्या माळझरा येथील हनुमान माहोरे यांचे स्थळ पसंतीस आले आणि 1 मे रोजी लग्न ठरले. आधीच 18 विश्व दारिद्र्य आणि त्यात मुलीचे लग्न असल्याने वनिताबाईंना लग्नाची काळजी लागली होती. चिंचगव्हाण येथील पत्रकार बालाजी घटबळे यांनी रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावचे अध्यक्ष सटवाजी पवार यांच्याशी संपर्क केला व सर्व हकीकत सांगितल्याबरोबर व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून मदतीसाठी विनंती केली. यातून अनेक दात्यांनी 10 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत मदत केली आणि बघता बघता दात्यांच्या मदतीने दुर्गाच्या सुखी संसारासाठी लागणाऱ्या सर्वच्या सर्व वस्तू कन्यादान म्हणून आज दिनांक 30 एप्रिल रोजी खामगव्हाण येथे जाऊन सुपूर्द केल्या. साऱ्या वस्तू पाहून दुर्गा व आई वनिताबाईच्या डोळ्यातून आनंदाश्रू दिसून आले. यावेळी रयत संस्थेचे अध्यक्ष सटवाजी पवार, समाजसेविका सविताताई निमडगे, राजू पांडे, पत्रकार भगवान कदम, बालाजी घडाबळे, बंडू माटाळकर, रामेश्वर बोरकर, प्रभाकर दहीभाते हे उपस्थित होते.
आज चिंचगावांजवळील खामगाव येथे एक मुलीचे 6 महिन्याआधी वडील गेले असे आम्हाला पत्रकार गडबळे सर यांच्यामार्फत कळाले होते. तर रयत प्रतिष्ठान या व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही यांच्या लग्नाच्या आवाहन केले व त्यामध्ये प्रत्येकाने आपल्याला जमले असे पैसे देऊन आणि त्यातल्या त्यात गडबळे सर यांनी सोशल मीडियावर जे काही जमा झालेले आहेत पैसे, हे सर्व पैसे आम्ही जमा करून या ठिकाणी आज खामगाव येथे या मुलीच्या लग्नासाठी एक कन्यादानाचे साहित्य या ठिकाणी आम्ही रयत प्रतिष्ठानतर्फे दिलेले आहे. खरे सांगायचं म्हणजे रयत प्रतिष्ठान यांनी आत्तापर्यंत 25 ते 30 जणाला मदत दिलेली आहे. पण ही मदत सर्वांची सहकारी सरकारी मदत नसून हे व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आम्ही प्रत्येकजण मदत गोळा करूनच असे प्रत्येकांना देत असतो. यामध्ये आमचे हे सर्व सहकारी व रयत टीमचे जे काही सदस्य आहेत त्या सर्वांचे देखील आम्ही या ठिकाणी ही मदत पोहोचती करण्यामध्ये मदत केल्याबद्दल आभार मानतो.
का अंसाजी वाकोडे ही या छोट्याशा गावामध्ये जन्माला आलेली मुलगी आणि 6 महिन्यापूर्वी तिच्या वडिलांचं निधन झालं आणि सर्व जिम्मेदारी तिच्या आईवर येऊन टेकली. यातच या दुर्गाची सोयरीक होऊन येथील माळझरा या गावामधील एका मुलासोबत तिचं लग्न ठरलेलं असल्यानं या मुलीच्या आईवर एक काळजीचं सावट होतं की माझ्या मुलीचं लग्न तर ठरलं, पण एवढं लागणारं साहित्य, किराणा वगैरे हे कसं आपण भागवणार. तर यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे आमचे लक्ष्मण हुंबे, त्यांनी मला सांगितलं की बाबा असं असं एक गरीब कुटुंब आहे आपल्या खामगावांमध्ये राहते आणि त्या मुलीचं लग्न आहे, तर गरिबीची परिस्थिती आहे, काही मदत कुठून होत असेल तर तुम्ही हे करा. तर मी लागली जवळगावकर आपले पवार सर, सटवाजी पवार जे रयत सेवाभावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या कानावर ही गोष्ट घातल्याबरोबर त्यांनी सांगितले की काही काळजी करू नका, मी जमेल तेवढी मदत करायला तयार आहे. आणि त्यांनी त्यांच्या ग्रुपवर पोस्ट टाकली, मी फेसबुकला पोस्ट टाकली आणि टाकल्याबरोबर कसं असते, कुठून तरी सुरुवात झाली पाहिजे. सुरुवात झाली की बरोबर मदतीला सर्व लोक धावून येत असतात आणि बघता बघता बऱ्याच लोकांनी कोणी 1000 रुपये, कोणी 200 रुपये अशी मदत करून आमच्या पवार सरांकडे सुपूर्द केली ती मदत. त्या मदतीतूनही नाही भागलं तर त्यांनी स्वतः जवळचे काही पैसे टाकून हे सर्व सामान आज इथं या मुलीच्या कन्यादानासाठी आम्ही उपस्थित होऊन तिला देण्यासाठी आलो आहोत. तर आजच्या या दिवशी दुर्गातर्फे मी या गावचा नागरिक म्हणून एवढंच सरांचा आभार व्यक्त करतो की सर, आपण त्या मुलीला वडील नाहीत याची आज जाणीवच होऊ दिली नाही. कारण वडिलाच्या ठिकाणी जे कर्तव्य असते त्या कर्तव्याची कुठेही कमतरता तुम्ही भासू दिली नाही. याच्यापेक्षा मोठं आमच्या या गावासाठी कोणतीच मोठी गोष्ट होऊ शकत नाही. तर पांडेसाहेब, दैबाते साहेब, आमचे पत्रकार बोरकर, आपले मटाळकर साहेब, निमडगे साहेब, भगवानराव कदम, हे सर्व निमडगेताई, हे सर्वजण आपल्या आम्ही हे फोटो सेशन करायसाठी आलो नाही किंवा ते फोटो काढून आम्हाला प्रसिद्धी मिळवायची नाही, पण यातून असं होईल की अशा अनाथ काही बरेच लेकरं आहेत की ज्यांच्या घरामध्ये आई नाहीत, वडील नाहीत, अशांच्या सुखदुःखामध्ये प्रत्येक माणसानं सहभागी झालं पाहिजे. आपण जे कमवतो त्या कमवलेल्या पैशातून काही भाग हा समाज कल्याणासाठी वापरला पाहिजे. हे सगळ्याला याची जाणीव व्हावी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं करत आहोत. तर मी सर्व इथं आलेल्या पाहुण्यांचे, मित्रमंडळीचे एकदा पुनश्च आभार व्यक्त करतो आणि माझे दोन्ही शब्द संपवतो.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.